सर्व लाडक्या बहिणींना ते भेटतायत. शिंदे साहेब आणि लाडकी बहीण हे एक वेगळं नातं आहे. या ठिकाणी शिंदे साहेबांचं स्वागत करतो. साहेबांच्या उपस्थितीत आज इगतपुरीच्या माजी आमदार निर्मलाताई गावित यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. त्या उबाठाच्या उपनेते आहेत, दोन टर्म आमदार आहेत. त्यांच्याबरोबर इगतपुरी आणि त्र्यंबक मधील अनेक त्यांचे सहकारी आणि पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. त्यांची मुलगी नैना गावित यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. नैनाताई ह्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या, त्यांचाही आज या ठिकाणी प्रवेश होतोय. मी आदरणीय दिनेशजींना विनंती करतो की त्यांनी यानंतर पुढील प्रवेश.
माजी आमदार निर्मलाताई गावित यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. सर्वांचं स्वागत. यानंतर रमेश वेलजी गावित, त्याचप्रमाणे नैना रमेश गावित, कचरूदादा पाटील डुकरे, माजी सभापती घोटी बाजार समिती, त्याचप्रमाणे सोमनाथ जोशी, माजी सभापती पंचायत समिती इगतपुरी, शिवसेना उबाठा उपाध्यक्ष इगतपुरी विधानसभा, मोतीराम दिवे, माजी सभापती पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, त्याचप्रमाणे गणपतदादा वाघ, माजी सभापती पंचायत समिती त्र्यंबकेश्वर यांचाही या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. कचरूदादा पाटील डोकरे, सोमनाथ जोशी, मोतीराम दिवे, गणपत वाघ या सगळ्यांचा आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे. यानंतर मथुराताई जाधव, ग्रामपंचायत सदस्य, घोटी ग्रामपालिका, संदीप शिवराम जाधव, माजी सरपंच, त्याचप्रमाणे गणेश जाधव, माजी सरपंच, तसेच दत्ता जाधव, ग्रामपंचायत सदस्य, साहेबराव धोंगडे, माजी चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी बेलगाव कुर्वे, शरद कुटके, माजी चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी वांजोळे, हे सगळे उबाठामधून शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. गुलाबराव वाजे, ग्रामपंचायत सदस्य मसुर्ली, शिवसेना उबाठा, रमेश शिंदे, माजी सरपंच उबाडे, विलास मालुंजकर, माजी अध्यक्ष युवक काँग्रेस इगतपुरी तालुका, अंबादास माळी, माजी सरपंच ठाणापाडा, मधुकर पंडित झोले, माजी सरपंच टाके देवगाव, नाना वारे, माजी सरपंच टाके देवगाव, रमेश भोये ज्यांचे प्रवेश झालेले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली यायचं आहे. रमेश भोये ग्रामपंचायत सदस्य हर्सुल, शिवसेना उबाठा. दिलीप घोरपडे सदस्य ग्रामपंचायत डाळेवाडी. तुकाराम चौधरी संघटक शिवसेना उबाठा बेरवळ. लालचंद चव्हाण अध्यक्ष युवासेना शिवसेना उबाठा त्र्यंबकेश्वर. पवन दळवी, पुंडलिक कनोजे. त्याचप्रमाणे श्रमिक वर्तमान कामगार संघटना महाराष्ट्र शालेय पोषण आहार समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष व संस्थापक शरदराव लोहकरे पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या हस्ते इथे प्रवेश होत आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मच्छिंद्र पवार तालुका अध्यक्ष व समोर बसलेल्या तमाम हजारो महिला भगिनींचा या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. शालेय पोषण आहार समितीच्या सतत कार्यरत असणाऱ्या समोर बसलेल्या सगळ्या भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळ्यांनी शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिलेत. आपल्या सगळ्यांचे सुभाष जोशी, सुभाष जोशी, सावित्री जोशी, जिजाबाई कुंदे, शिवाजी वाघ, बाळू बेंडकोळी, अक्षय नारळे, तानाजी कसबे, हरिश्चंद्र डहाळे, नंदू घारे, राजू मिंदे, मदन झोले, जयश्री कोडुळे, जंत्रबागा मेटे, सनी मेटे, पांडू आचारी, राजू पेरे, राहुल आचारी, दत्तू गवारे, खंडू भोये सर, सुनंदाताई भोये, सभापती त्र्यंबकेश्वर पंचायत समिती या सगळ्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. शिवसेनेमध्ये इगतपुरीमधील या सर्व मंडळींचा आदरणीय माजी आमदार निर्मलाताई गावित यांच्या समवेत या ठिकाणी साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिले असेल की गेल्या 2.5 वर्षामध्ये साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये संपूर्ण धार्मिक स्थळे असतील, देवालय असतील, त्याचप्रमाणे नागरी गावं असतील, या सगळ्यांच्या कामाने प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये या सगळ्यांचा प्रवेश होतोय. थोडा घोषणा कमी करा.
एकच मिनिट.
निर्मलाताईंना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
या ठिकाणी मी निर्मलाताई गावित यांना विनंती करतो की त्यांनी या प्रवेशाचं उत्तर द्यावे.
थोडा बहुत आवाज थोडासा कमी करा प्लीज. आपल्या समोर निर्मलाताई गावित.
आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आणि सर्व भगिनींचे आशास्थान आमचे माजी मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचा प्रवेश सोहळा खऱ्या अर्थानं संपन्न होतो आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्ह्यातून आलेले सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, त्याचबरोबर महाराष्ट्रातून आलेल्या आमच्या सर्व उपस्थित महिला भगिनी, खरं तर शिवसेनेमध्ये ज्यावेळेस 2019ला मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने प्रवेश केला होता, मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्या 2-3 वर्ष मी जे खरं तर साहेब त्यावेळेस उबाठाचं नेतृत्व साहेबांकडे होतं आणि साहेबांमुळे मी त्या पक्षात आले होते, उबाठात होते आणि आता सुद्धा मी परत एकदा साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत प्रवेश करीत आहे. खरं तर फक्त नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनाचा आहे. खरं तर साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ज्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो सर्वांगीण विकास केला आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी साहेबांनी जे अतोनात प्रयत्न केलेत आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलं. आणि म्हणूनच आज माझा जो प्रवेश आहे तो खरं तर सर्वांगीण तालुक्याचा विकास, त्याचबरोबर जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी खरं तर आज मी या ठिकाणी ज्या पद्धतीने साहेबांनी विकास केला, गतिमान सरकार जे साहेबांनी चालवलं आणि म्हणूनच आज साहेब माझ्या अपेक्षा याच आहेत की ज्या तालुक्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना हात घालण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य आणि आशीर्वाद आम्हाला निश्चितपणाने मिळेल आणि आम्ही आजपासून त्या कामाला लागलेलो आहोत. फक्त आपला आशीर्वादाचा हात आमच्या पाठीवर द्या, आपण फक्त लढ म्हणा, आम्ही लढायला तयार आहोत. आणि आजपासून पूर्णपणे आम्ही सर्व आणि माझ्यासोबत आलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे कामाला आजपासून लागलेले आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणानं आपल्याला बदल झालेला इगतपुरी आणि त्र्यंबकमध्ये दिसेल, हा शब्द मी आपल्याला देते. आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो. काही माझे कामं आहेत जे मतदारसंघाचे, ते मी आपल्याला देते. त्या कामाला आपण लवकरात लवकर त्याला चालना दिली तर निश्चितच त्याचा परिणाम या वर्षभरामध्ये आपल्याला तालुक्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणात आमचे काही कार्यकर्ते आहेत ते प्रवेश करणार आहेत. आपण आम्हाला वेळ द्यावी आणि याच ठिकाणी याच हॉलमध्ये परत एकदा आपण वेळ दिली तर निश्चितपणानं मोठा प्रवेश या ठिकाणी आम्ही साजरा. धन्यवाद साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की, शिंदे साहेब आगे बढ़ो. उपस्थित सगळे माझ्या माता भगिनीनो, आपण काल 3 वाजेपासून आता सकाळ पहाटे 3 वाजेपर्यंत 500 किलोमीटर अंतरावरून तुम्ही फक्त शिंदे साहेबांना भेटायला आला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण हजारोच्या संख्येने, साधारणतः प्रत्येक पत्रकाराला माझी विनंती, 1500 पेक्षा एक महिला कमी असणार नाही. हे सगळ्या महिला भगिनी आमच्या सगळ्या शिंदे, तिकडे कॅमेरा दाखवा जरा असं, ही इथं हॉलमध्येच नको, बाहेर बघा, बाहेर किती महिला उभ्या आहेत त्या. आणि एकच घोषणा द्यायची आपल्याला मोठी, शिंदे साहेब आगे बढो. म्हणजे एक 3 दिवसापूर्वी माजी आमदार नरेंद्र दराडे यांचा या पक्षात प्रवेश झाला आणि त्याच प्रवेशामध्ये मला साहेबांनी सांगितलं, महाराष्ट्राचं शिक्षक मतदारसंघ सेनेचं तू अध्यक्ष व्हायचं आणि ह्या महाराष्ट्राची शिक्षक सेना मोठ्या प्रमाणात वाढवायची. त्यावेळेस साहेबांना सांगितलं होतं, साहेब 1 लाख शिक्षक संघटना, 1 लाख लोकांची शिक्षक संघटना मी या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला करून दाखवल. आणि त्याचं प्रायश्चित्त आज पोषण आहार विभागातले 1500 महिला आमच्या या ठिकाणी प्रवेश करत आहे. साहेब, माझी आपल्याला एक विनंती असणार आहे. साहेब, आपण आम्हाला इतका मोठा हॉल द्या का पूर्ण तो पूर्ण क्षमतेत असाल एवढा मोठा हॉल द्या, तो भरून देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुम्हीच मुख्यमंत्री झालेलं बघायचं, याच्यासाठी अहोरात्र आम्ही सगळं वाटेल ते काम करण्याची आमची तयारी आहे. आमची छोटीशी एक महिलेची मागणी साहेब, आपण यांना 1000 रुपये वाढून देण्याचं कबूल केलं होतं, तेही द्यावा. आणि पोषण आहारा संदर्भातलं जे शिक्षक लोकांकडे पैसे जातात ते यांच्याकडे जर आलं तर नक्कीच आमच्या लेकरांना चांगलं खायला प्यायला देतील. ही छोटीशी मागणी ते आपण पुरी कराल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व उपस्थित लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या लाडक्या बहिणी भाव कमी आहेत.
आणि इकडे भाऊ आहेत आपले शरदराव पाटील, लोकरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या लाडक्या बहिणी इथं आहेत. आपले दराडे, दोन्ही दराडे, दुसरे कुठे आहेत? हा, दोन्ही दराडे बंधू, एक दराडे अगोदर आले, त्यांना म्हणून राम आलाय, लक्ष्मण कुठे आहे? ते म्हणजे लक्ष्मण पण आला. आणि आता राम लक्ष्मणाची जोडी. आता त्याचबरोबर आमचे शरदराव लोकरे पाटील आले. आज मी खास करून या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो. माजी आमदार निर्मलाताई गावित यांचे मनापासून अभिनंदन करतो. तुमच्याबरोबर अनेक प्रमुख कार्यकर्ते आले, तुमचे गावित साहेब पण आले. खरं म्हणजे तुमचं पक्ष बदललेला नाही, पक्ष तोच आहे. तुम्ही स्वगृही आहात. तुमच्या पहिला धनुष्यबाण होता, दराडे तुमचा काय होता, तुमचं काय होता, तुमचा आता तो धनुष्यबाणच तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वगृही आपण शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत ठाण्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी म्हणालो यांना दराडे आणि गावित ताईंना की मुंबईत आपण करू, पण मुंबईमध्ये तुम्हाला जागा पुरली नसती. आता ही पण जागा पुरली नाही. माझ्या लाडक्या बहिणी बाहेर पण आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा त्यांना देतो. आणि एकच सांगतो, आता पद वर खाली होत असतात, सत्ता येते, सत्ता जाते, परत येते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे, हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही म्हणू, विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाहीत, मिळाले की नाही? मिळाले, चालू आहेत की नाही? त्यामुळे सर्व चालू राहणार. आणि त्यांचा तुम्ही फार सुपडा साफ केल्यामुळे ते इकडं अशी उलटी सुलटी चर्चा करतात, त्यामुळे त्यांच्या काही चर्चेला आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. आपण आपलं काम करूया. तुम्हाला मी एवढंच सांगतो, निर्मलाताई, तुमच्या भागामध्ये घोटी पाणी पुरवठा योजनेचं बांधकाम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात सुरू असलेला उपसा सिंचन योजनांना सुप्रमा द्यायची आहे. त्याचबरोबर अप्पर वैतरणा धरणासाठी संपादित केलेल्या या ठिकाणी मालकांच्या ताब्यात असलेल्या जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत देण्याचं काम आहे. आणि त्याचबरोबर इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, शालेय पोषण आहार जे आहे, कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, मी त्याच्यामध्ये जात नाही. आता मुंबईला देखील आषाढी एकादशीच्या निमित्त बैठक आहे, परंतु या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सर्वसामान्य आपल्या गोरगरिबांच्या आहेत. त्यामुळे सरकारच गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे. त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काही वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण 2.5 वर्षाचा कारकीर्द बघितलेली आहे. 2.5 वर्षात किती आपण निर्णय घेतले, विकास प्रकल्प केले, कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी महायुतीला एवढं मोठं यश दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच एवढं यश मिळालं नव्हतं. याच्या सगळ्यात महत्वाचा वाटा जो आहे तो माझ्या या लाडक्या बहिणींचा वाटा आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्वजण, लोकरे पाटील आहेत, गावित मॅडम, दराडे आहेत, आपला बोरस्ते तिकडचा आपले प्रमुख आहेत, बाकी सगळे इकडे हेमंत अप्पा आहेत, सगळे राम तुम्हाला दिलाय मत्तीला, चालतंय ना आता सगळं ठीक आहे ना. मग ते असे तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला तुम्हाला एक विनंती करायची की ज्या महिला आलेल्या आहेत त्या 84 रुपये रोजाप्रमाणे शाळेमध्ये काम करतात आणि त्यांना 2500 रुपये महिना आहे साहेब. त्यावरती आपण एक छोटस भाष्य करा, ते भाष्य ऐकण्यासाठी तुमच्याकडे आलेले.
या ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, या लाडक्या बहिणींचा जो विषय आहे आपल्या शालेय पोषण आहाराचा, मी तात्काळ आपले शालेय मंत्री दादा भुसे यांच्याशी आजच बोलतो आणि आपल्याला मी सांगतो काय करायचं पुढं. ओके, धन्यवाद. सगळ्यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर लक्ष द्यायचं आहे. या महायुतीच्या माध्यमातून आपल्याला जिंकायचे आहे. घर गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक आणि शिवसैनिकांची सदस्य नोंदणी आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला करायची आहे. एवढंच आपण सगळ्यांनी याची नोंद घ्या.
हॅलो, स्टेजवरती जरा गर्दी कमी करा. साहेब सगळ्यांना भेटणार आहेत जाताना. सर्व महिलांना साहेब जाताना भेटणार आहेत, तरी कृपया करून आपण गर्दी करू नका वाटेत. सर्व लाडक्या बहिणींना साहेब जाताना भेट देणारच आहेत, तरी कृपया करून आपण रस्त्यामध्ये गर्दी करू नका.
चला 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 चला, महिला महिला
सर्व लाडक्या बहिणींना बाहेर ज्या बसल्या आहेत त्यांना साहेब आपल्या भेटायला येत आहेत, तरी कृपया करून आपण तिथे गर्दी करू नका, म्हणजे आपले साहेब सगळ्यांना दिसतील आणि सगळ्यांना त्यांची भेट होईल. साहेब आपल्या भेटीसाठी बाहेर आले आहेत, तरी कृपया करून सगळ्यांनी गर्दी करू नका.